मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे जर बँकेत सुरक्षित आहेत का? कारण एक दोन नव्हे तर मोठ्या नऊ बँका बंद होणार असल्याचे मेसेज व्हायरल होत आहे. तुमची बँक कायमची बंद होणार. मित्रांनो, आता बघा तुम्ही कोणकोणत्या या नऊ बँका, नऊ राष्ट्रीय बँका बंद होणार असल्याचा दावा, नऊ बँका बंद होणार असा मेसेज प्रत्येकाच्या मोबाईलवर फिरू लागला आहे. मेसेजनं सगळ्याची झोप उडाली आहे. मित्रांनो, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता बँकेच्या खातेधारकांसाठी आली आहे. येणाऱ्या एक नोव्हेंबरपासून या नऊ मोठ्या बँका कायमस्वरूपी बंद होणार असल्याचा निर्णय आता आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने घेतला आहे. सरकारने सांगितले आहे की एक नोव्हेंबरच्या आतमध्ये या नऊ बँकेतील म्हणजे लवकरात लवकर पैसे काढून तुम्हाला घरी घेऊन यायला सांगितलं आहे. कारण बँक खातेधारकांसाठी एक धक्का देणारी सर्वात वाईट बातमी आता समोर आलेली आहे. कारण एक नोव्हेंबरपासून राज्यातील या नऊ मोठ्या बँका कायमस्वरूपी बंद केल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकारने एक नोव्हेंबरच्या आधीच सर्वांनी या नऊ बँकेतील पैसे काढून घेण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्यामुळे तुमचे पण या नऊ बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये खाते खोलून जर तुम्ही यामध्ये रक्कम ठेवली असेल तर तुम्ही ही रक्कम आता काढून घेण्याचं आवाहन सरकारच्या माध्यमातून केलं आहे. त्यामुळे कोणकोणत्या नऊ बँका आहेत त्या ठिकाणी तुम्हाला आता जाणून घ्यायचं आहे. अन्यथा तुम्हाला जर या नऊ बँकाविषयी जर माहिती नसेल आणि यामध्ये तुम्ही थोडी जरी लवकरी रक्कम म्हणजे पैसे ठेवले असेल तर एखादा बँक समजा बुडाली तर तुमचे पैसे पण बुडाले. तुम्ही आता लक्षात ठेवायचं आहे. आता पुढे सांगणार आहे की कोणकोणत्या एका बँकेमध्ये तुम्ही जर खाते उघडून जर ठेवलं असेल तर तुम्ही तुमचे पैसे सर्व काढून घरी घेऊन यायचं आहे. एक नोव्हेंबरपासून राज्यातील या नऊ मोठ्या बँका या ठिकाणी आता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आता तुमचं खातं या नऊ बँकेत असेल तर तुम्हाला एक नोव्हेंबरनंतर आता पैसे अजिबात या ठिकाणी काढता येणार नाहीत. तर आता बघा मित्रांनो, सांगितले राज्यातील या नऊ मोठ्या बँका बंद करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आता घेतला आहे. या बँका खूप जुन्या आहेत. संपूर्ण राज्यात या बँकांच्या वेगवेगळ्या जास्तीत जास्त शाखा आहे. लाखो लाखो करोडो रुपये या बँकेमध्ये या ठिकाणी ठेवले आहेत. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये सकाळपासूनच आता भीती पसरायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून आता ही न्यूज सगळीकडे टी व्ही चॅनलवर वगैरे पसरली आहे, पाहायला मिळते. त्यामुळे आमचे पैसे बुडणार की काय या भीतीने खातेधारकांच्या मनामध्ये आता भीतीचं वातावरण या ठिकाणी पसरायला सुरू झालं आहे. तर आता बघा, परंतु सरकारने सांगितलं आहे की जे नागरिक एक नोव्हेंबरच्या आतमध्ये या नऊ बँकेतील पैसे काढतील त्यांना त्यांचे पैसे कायमचे सुखरूपपणे घरी आता या ठिकाणी येणार आहेत. परंतु जे जे नागरिक आता हा महिना संपल्यानंतर पैसे काढायला जातील त्यांना बँकेतून पैसे या ठिकाणी काढता येणार नाही. आता बघा कोणकोणत्या नऊ बँका आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आता बँकेच्या खातेधारकांसाठी साठी अर्जंट सूचना या ठिकाणी दिली आहे. कारण एक नोव्हेंबर अशा प्रकारची तारीख आता स्पष्टपणे सरकारने जाहीर केलेली आहे. त्यामुळे रिझर्व्ह बँकेने या नऊ बँका एक नोव्हेंबरपासून बंद करण्याचा निर्णय घेत असल्यामुळे आता या बँकेतून खातेधारकांना परत पैसे काढता येणार नाहीत. जर तुमचं पण नऊ बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत जर खातं उघडून तुम्ही ठेवलं असेल तर तुम्ही तुमच्यासाठी एक धक्का देणाऱ्या आणि वाईट बातमी असणार आहे. कारण आता बँक खातं बंद होणार आहे. तुमच्या कष्टाचे पैसे ज्याच्यावर तुमचा संपूर्ण त्या ठिकाणी हक्क असतो ते पैसे तुम्हाला बँकेतून तुमच्या असून पण काढता येणार नाहीत. मित्रांनो, कोणत्याही बँकेत आहेत लक्षात ठेवा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आता या नऊ बँकेवर कठोर निर्बंध या ठिकाणी लावले आहेत आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या आमच्या पैशावर या ठिकाणी होणार आहेत. आता तुमच्याकडे खूप कमी वेळ या ठिकाणी राहिला आहे, कारण की एक नोव्हेंबर नोव्हेंबर या ठिकाणी नऊ बँका बंद होणार. आता कोणत्या नऊ बँका बंद होणार आहेत याची यादी प्रशासनाकडून आता जाहीर झाली आहे. प्रत्येक एक एक करत तुम्हाला नऊ बँकेची नावे या ठिकाणी सांगणार आहे. थोड्याच दिवसात तुम्हाला या नऊ बँका बंद झालेल्या दिसतील. मग आता या बँकेतील तुमच्या पैशाचं या ठिकाणी आता नेमकं काय होणार आहे, तुमचे पैसे अडकणार का, तुमचे पैसे त्या ठिकाणी कसे काढता येईल याचीच माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तुमचं त्या बँकेचे मध्ये एखादी एफ डी जरी करून ठेवली असेल किंवा शिल्लक रक्कम ठेवली असेल, साठवून पैसे ठेवले असतील तर तुमच्या पैशाचं नेमकं आता काय होणार आहे, कारण तुमच्याकडे अतिशय कमी वेळ या ठिकाणी राहिला आहे. त्यामुळे एक नोव्हेंबर तारीख आता जवळ येत आहे. त्यामुळे आता बरोबर या एक नोव्हेंबरच्या दिवशी या नऊ बँकांना टाळं म्हणजे कुलूप लावलेलं तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही अर्जंटमध्ये जाणून घ्यायचं आहे आता तुमची बँक नेमकं यामध्ये कोणती आहे. आता तुमची बँक नेमकं कोणती आहे बघायचं मित्रांनो. सरकारच्या माध्यमातून फसवणुकीची घटना या बँकेमध्ये वाढली आहे आता या त्या ठिकाणी आणि नऊ बँका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरात लवकर तुम्ही जाणून घ्यायचं आहे, अन्यथा तुमचेही पैसे बुडू शकतात. केंद्र सरकारने संपूर्ण देशभरामध्ये आता त्रेचाळीस बँका बंद करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आला होता. त्यापैकी त्रेचाळीस बँकेपैकी महाराष्ट्र राज्यातील नऊ मोठ्या बँका यामध्ये आहेत. या नऊ बँकावर निर्बंध लादून त्या बँका बंद करण्याचा आता ठरवलं आहे. महाराष्ट्रासहित अकरा राज्यांमध्ये ही कारवाई आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून या ठिकाणी होणार आहे. केंद्र सरकारने ज्या अकरा राज्यातील बँका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील टोटल नऊ बँका आहेत. मग आता या नऊ बँकेपैकी तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे तुम्ही नक्की बघायचं आहे. आता या बँका करण्याच्या प्रक्रियेनंतर नऊ बँका कायमस्वरूपी बंद होतील. या नऊ बँकेतील खात्यामध्ये असणारे पैसे जे आहेत तर ते काढताना आता तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. तुमचा अकाउंट नंबर त्या ठिकाणी जो असणार आहे, तुमचं पासबुक असेल, तुमचं ए टी एम कार्ड असेल, तुमचं चेकबुक असेल तर ते सर्वच या ठिकाणी आता बंद होण्याची शक्यता आहे.
तर बघा, मग तुम्हाला आता मनामध्ये प्रश्न नक्कीच पडला असेल की अशा कोणत्या नऊ बँका आहेत त्यामध्ये तुमचे पैसे ठेवले की काय, अशी भीती तुमच्या मनामध्ये आता नक्कीच बसली असणार आहे. तुम्हाला आता लगेच या नऊ बँका समजणार आहे. त्या बँकेची नावे नेमकी कोणती आहेत, सगळीकडे सकाळपासून बातम्या पसरू लागल्या आहेत. आता या नऊ बँका बंद होणार आहेत, त्यामुळे मध्ये सकाळपासून पैसे काढण्यास रांगा रांगा लागल्याचं या ठिकाणी पाहायला मिळू लागलं आहे. आता बघा मित्रांनो, बँकेचे विलीनीकरण होणार म्हणजेच बँका बंद होणार अशी जेव्हा बातमी पसरली तेव्हा लोकांच्या मनामध्ये खूप मोठी भीती आता सकाळपासून पसरू लागली आहे की आता पैसे बुडणार की काय. परंतु सरकारने तुम्हाला सूचना दिली आहे की एक नोव्हेंबरच्या आधी तुम्ही जर बँकेमधून या पैसे जर काढून घेतले तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नसणार आहे. जर करता एक नोव्हेंबर नंतर तुम्ही पैसे काढायला त्या बँकेमध्ये गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे अजिबात काढता येणार नाहीत, कारण त्यावेळी बँकेला टाळा असणार आहे, म्हणजेच बँक बंद असणार आहेत. सरकारने आता हे पाऊल उचललं आहे किंवा यांच्या मागचे कारण सुद्धा सरकारने सांगितलं आहे, ते कारण आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. एकोणीसशे पंच्याहत्तरपासून राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने म्हणजेच महाराष्ट्र सरकार आणि मोदी सरकारने असंख्य बँका या ठिकाणी आजपर्यंत बंद केलेल्या आहेत. तसेच काही बँकांचे विलीनीकरण देखील केलेले आहे. मध्ये आता बघा, एस बी आयमध्ये याचा सहयोगी बँकेचे विलीनीकरण झालं, मग कोणत्या बँकेचे विलीनीकरण झालं, ज्यामध्ये अलाहाबाद बँकेचे इंडियन बँकेमध्ये या ठिकाणी विलीनीकरण झालं करण्यात आलं आहे. आंध्रा बँकेचे कॉर्पोरेशन बँकेमध्ये विलीनीकरण करण्यात आलं होतं, युनियन बँकेमध्ये झालं. त्यानंतर सिंडिकेट बँकेचे कॅनरा बँकेमध्ये विलीनीकरण झालं. तर त्या ठिकाणी Oriel bank, Orient bank, United bank अशा बँकेचे या ठिकाणी विलीनीकरण झालेलं आहे. आपण पण पाहिलेलं आहे. तर अशा बँका बंद झाल्या आहेत. तर त्यांच्या अनुषंगाने आपल्या राज्यातील म्हणजे महाराष्ट्र राज्यातील नऊ वेगवेगळ्या बँका एक नोव्हेंबर नंतर तुम्हाला बंद झालेल्या दिसतील, त्याचं विलीनीकरण आता झालेलं दिसेल. आता बघा, या बँकांच्या शाखा ग्रामीण भागात भरपूर आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं खातं या ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांचं खातं यामध्ये खोललेलं आहे. या बँकांमध्ये आता अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा खातं खोलले आहेत. तसेच ग्रामीण भागातील महिलांचं खातं यामध्ये जास्त असल्याचं दिसतंय. लाडकी बहीण योजना काढल्यामुळे ग्रामीण भागातील महिलांनी या बँकेमध्ये आता या ठिकाणी खातं खोलल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी या बँकेमध्ये अर्ज दिलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल किंवा निमशहरी भागात राहत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा धोक्याची घंटा वर्तवली आहे. पहा, एक नोव्हेंबरपासून या नऊ बँकेचे विलीनीकरण होणार आहे, म्हणजे त्या बँका बंद होणार आहेत. बघा, त्यांची नावे आपण लगेचच या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो.
या ठिकाणी आता सांगण्यास सुरुवात करत आहेत. बघा, राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून भारतातील जवळपास त्रेचाळीस बँकांचे विलीनीकरण करण्याचा आता निर्णय घेतला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या ठिकाणी ठरवले. त्यापैकी महाराष्ट्र राज्यातील टोटल नऊ बँका आहेत. या नऊ बँका पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण या नऊ बँकेपैकी या त्या ठिकाणी तुमची जर बँक असेल तर तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. बघा, तुमच्या पैशाचं नेमकं काय होणार आहे, तुमचं जे काही त्या ठिकाणी एखादी एफ डी असेल किंवा तर त्या ठिकाणी कोणतेही कर्ज तुमच्या बँकेमध्ये काढलं असेल तर त्याचं नेमकं काय होणार आहे हे आपण त्या ठिकाणी लगेचच आता सांगणार आहे. आणि सरकारचा जो नियम आहे आता तो सरकारचा बँकेची नावे पुढे लगेचच तुम्हाला सांगणार आहे. परंतु सरकारचा नियम काय सांगते ते तुम्ही दोन मिनटं फक्त लक्ष देऊन बघा. आता ऐकायचं आहे की बँका बुडाल्यानंतर सरकार नियम त्या ठिकाणी काय लावते. बघा, ज्यावेळेस बँकेचं विलीनीकरण होतं म्हणजेच बँका बंद होतात, बँका बुडते, त्यावेळेस सरकारचं इन्शुरन्स कशा प्रकारे असतो हे तुम्ही आता समजून घ्यायचं आहे. तुमच्या पैशाच्या विषयी नेमकं काय होतं याचं उत्तर बघा आता सरकारने दिले. आता आपल्या राज्य साईडचा एक राज्य उत्तर प्रदेशमध्ये जर आपण बघायला गेलं तर उत्तर प्रदेशमध्ये आता त्या ठिकाणी बँका of Baroda, U P bank, प्रथम यू पी बँक अशा बँकेचे विलीनीकरण आता त्या ठिकाणी करण्याचं सरकारने ठरवले. तसेच बिहारचा जर विचार केला तर बिहारमध्ये बँकासुद्धा विलीनीकरण आता होणार आहे. पश्चिम बंगालचा विचार केला, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल, कर्नाटक असेल, ओडिशा असेल, आता राजस्थान असेल, याचबरोबर महाराष्ट्रातील सुद्धा नऊ मोठे बँकांचे विलीनीकरण होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. आता बघा, सर्व नागरिकांना आता चिंता लागली आहे. त्याचं कारण म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशभरातील त्रेचाळीस बँकेच्या या ठिकाणी विलीनीकरण म्हणजेच बंद करण्याचं ठरवले. यापैकी महाराष्ट्रातील नऊ मोठ्या बँका आहेत ज्याचे विलीनीकरण आता होणार आहे. आता या बँका बंद होणार आहेत असं राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे आणि त्यांचं नवीन बँक बनणार आहे. बघा, या बँका बंद होऊन नवीन बँक बनणार आहे. आता या बँकांची नावे तुम्हाला सांगण्यास सुरुवात करत आहे, परंतु त्याच्या आधी तुमची बँक खात्याचे नेमका त्या ठिकाणी नियम सरकार काय सांगत आहे. बँकेमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर याच्याबद्दल बँकांनी नियम काय लागू केले आहे ते बघा. सरकारचा नियम नेमका काय सांगतो, कारण की खातं जर बंद झालं तर सरकारचा नियम या ठिकाणी सांगतो, ज्यावेळेस बँक विलीनीकरण होते म्हणजे बँक बंद होते, बँक अडचणीत येते, तेव्हा ग्राहकांचे पैशाचं काय होतं, तर यावेळेस bank D I D C G C C अशा एक त्या ठिकाणी कॉर्पोरेशन आहे. तर भारत सरकारचा एक महामंडळ आहे. तर याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेची एक उपकंपनी या ठिकाणी आहे जिचं नाव आहे Deposit Insurance and Credit Guarantee Corporation. तर यानुसार ज्या बँका म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवले असतात तर त्यांना विमा संरक्षण बँकेद्वारे या ठिकाणी दिलेले असतात. आता या नियमानुसार तुमची एखादी बँक या ठिकाणी बुडाली किंवा तिचं लायसन्स रद्द झालं तर प्रत्येक खातेधारकाला या पाच लाख रुपयापर्यंत पैसे परत मिळण्याचा हक्क या ठिकाणी बँकेकडून असतो. म्हणजेच पहा, या ठिकाणी उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या बँकेमध्ये पाच लाख रुपयापर्यंत रक्कम ठेवली तर या ठिकाणी मित्रांनो रक्कम जर ठेवली तर नक्कीच तुम्हाला भारत सरकारच्या माध्यमातून जर बँक जर तुमची बुडाली तरी सुद्धा पैसे या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळू शकतात. पण पाच लाखांच्या वरती जर तुमच्या बँकेत रक्कम असेल तर त्याची गॅरंटी सरकार अजिबात देत नाही. भारत सरकार गॅरंटी अजिबात देत नाही. म्हणजे बघा, पाच लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम तुमच्या बँकेमध्ये असेल तर मग रक्कम तुम्हाला मिळणार नाही. पण पाच लाख रुपयाच्या आतमध्ये जर तुमची रक्कम असेल तर मात्र तुम्हाला ती सर्वच्या सर्व रक्कम आता मिळू शकते. मग आता नेमकं नऊ बँका महाराष्ट्रामधील कोणत्या बंद करण्याचा निर्णय घेतलाय हे तुम्हाला आता सांगते पहा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यासह आता देशभरामध्ये त्रेचाळीस बँका विलीनीकरण म्हणजेच बंद करण्याचा निर्णय घेतलाय. मग महाराष्ट्रातील नऊ बँका कोणत्या आहेत असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्या नऊ बँकामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु सरकारने एखादी बँक बुडाली तर त्या ठिकाणी काय नियम लावले आहेत हे तुम्ही आधी समजून घ्यायला पाहिजे. सरकार काय म्हणते की पाच लाख रुपयाच्या आतमध्ये जर बँकेमध्ये तुमची रक्कम असेल तर शंभर टक्के तुम्हाला सरकारकडून अशी परत मिळू शकते. तर आता तुमची पाच लाख रुपयेपेक्षा जास्त रक्कम असेल, उदाहरण तर तुमची दहा लाख रुपये असेल, उदाहरण तर तुमची वीस लाख असेल, तर अशा त्या ठिकाणी तुम्हाला आता वरचे पाच लाख रुपये, दहा लाख रुपये रुप जेवढी र काही रक्कम असेल तर ती तुम्हाला आता सर्वच्या सर्व रक्कम त्या ठिकाणी तुम्हाला सरकारद्वारे जप्त होते आणि तुम्हाला ते मिळणार नाहीत. मग पुढचे पाच लाख रुपयाच्या वरती म्हणजे पाच लाखाच्या वरती जर तुमचे पैसे बँकेत असेल तर ते मिळणार नाही व आत असतील तर ते तुम्हाला मिळतील. तुम्ही तुमचे पैसे सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही काय करू शकता तर याची सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला लगेचच आता कोणत्या बँका आहे या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे याची माहिती लगेचच सांगते. त्यामुळे मित्रांनो, आता बँका बंद झाल्या आणि तुमचे पैसे बुडतील अशी भीती जर तुमच्या मनामध्ये बसलेली असेल तर यासाठी बँकाचा नियम काय सांगते बघा. बँकेतील जर तुमचे पैसे जर त्या ठिकाणी बुडाला असेल विचार करत असाल तर तुमचे पैसे परत मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रोसेस या ठिकाणी करावी लागणार आहे तुम्हाला बघा. आता या ठिकाणी बँकेतील पैसे बुडाले जर आली तर लायसन्स बँकेचे रद्द झालं तर परत तुमचे पैसे कसे या ठिकाणी आता परत मिळवायचे हे पण सांगते. आणि कोणते नऊ बँका एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून बंद करण्याचा निर्णय घेतला आहे हे पण सांगते बघा. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून नवीन सूचना सांगण्यात आली आहे. कुठल्याही बँकेमध्ये गुंतवणूक जर तुम्ही करत असताना खातं उघडलं असाल तर तुम्ही आर बी आयच्या इन्शुरन्स जो आहे तर तो बँकेला लागू आहे का याची विचारणा तुम्ही आधीच केली पाहिजे. जर पाच लाखाच्या वरती जर तुमचं रक्कम बँकेमध्ये ठेवण्याचा विचार करत असाल तर त्या ठिकाणी आर बी आयचा जो इन्शुरन्स आहे तर तो त्या बँकेला लागू आहे का याची विचारणा तुम्ही आधीच केली पाहिजे. मग उदाहरणासहित तुम्हाला समजावून सांगते बघा मित्रांनो, दोन मिनिटे लक्ष देऊन बघा. असं कोणतेही खातं तुम्ही उघडलं पाहिजे जे त्या ठिकाणी ठेव रक्कम तुमची ठेवली पाहिजे. मग तिथे ठेव रक्कम असताना देखील तुम्ही पाच लाख रुपयेपेक्षा अधिक रक्कम ठेवता कामा कारण पाहिजे. पाच लाख रुपयेपेक्षा रुपयेपेक्षा आत रक्कम ठेवली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे पैसे इन्शुरन्सद्वारे परत मिळू शकतात. तुम्ही एखादी एफ डी केली त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कशा स्वरूपात गुंतवणूक करायची आहे तर बघा बघा या ठिकाणी सांगण्यात आले, जर तुमचे त्या ठिकाणी वीस लाख रुपये जर या ठिकाणी असतील तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, वीस लाख रुपयाचे चार बँकेमध्ये तुम्हाला खातं उघडायला सांगितलं जाईल आणि चार बँकेमध्ये तुम्हाला पाच पाच लाख रुपये या ठिकाणी ठेवायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर या ठिकाणी बँक जर बुडाली तर पाच लाख रुपये तुमच्या बँकेमध्ये असतील तेवढी रक्कम तुम्हाला या ठिकाणी इन्शुरन्सद्वारे बँकद्वारे परत मी देऊ शकते. हा बँकेचा नियम या ठिकाणी आता आहे. जास्त पैसे जर तुम्ही पाच लाखाच्या वरती एका बँकेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला फक्त पाच लाख रुपये मिळणार आहे, वरचे पैसे तुम्हाला सरकार देणार नाही. आता विलीनीकरण झालेल्या बँकांची नावे तुम्हाला पुढील सांगणार आहे. पण एक नोव्हेंबरपासून होणाऱ्या ज्या बँका बंद होणार आहेत तर त्या बँकांची नावेसुद्धा या ठिकाणी आता जाहीर करण्यात आहे. कोणती आहेत बघा आता या ठिकाणी बघा, आता बँकांची नावे सांगते. सरकारच्या माध्यमातून बँकांची नावे कोणती आली आहेत पहा. ग्रामीण भागात बँक विदर्भ कोक कोकण ग्रामीण बँक, तर या दोन्ही बँका ज्या आहेत तर त्या विलीनीकरण होणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील यांचं विलीनीकरण होता होणार आहे. विदर्भ कोकण ग्रामीण बँक यांचं विलीनीकरण होताना ज्या महा मुख्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो आता असणार आहे. आता ज्या लोकांचं विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये आहे तर त्यांना जे काही आहे त्यांचा अकाउंट नंबर चेंज होणार आहे, त्यांचं नाव विन पासबुक भेटणार आहे, त्यांचं नवीन ए टी एम कार्ड देखील बदलून मिळणार आहे, त्यांचं पासबुक चेकबुक जे काही असेल तर ते नवीन मिळणार आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जर विदर्भ कोकण या ठिकाणी बँकेच्यामध्ये तुमचं जर खातं असेल, कोकण ग्रामीण बँकेमध्ये खातं असेल तर त्यांना काय असेल तर त्यांचं अकाउंट नंबर चेंज होणार आहे, त्यांना नवीन पासबुक भेटणार आहे, त्यांना ए टी एम कार्डसुद्धा बदलून मिळणार आहे, त्यांचं चेकबुक देखील मिळणार आहे. तुमचं विदर्भ कोकण या ठिकाणी ग्रामीण बँकेमध्ये खातं उघडलं असेल, ग्रामीण बँकेमध्ये खातं असेल तर तुम्ही तुमच्या बँकेला संपर्क साधायचा असेल आहे. तुम्हाला मोबाईलद्वारे ईमेल एखादा येण्याची शक्यता आहे. पण आता बघा या पत्राद्वारे तुम्हाला नोटीस देखील येऊ शकते. तुमचं बँक त्या ठिकाणी ट्रान्सफर होत आहे, म्हणजे दुसरीकडे विलीन होत आहे. जसं इंडियन बँकेचं आता या ठिकाणी झाले बघा, इलाहाबाद बँक होती, इलाहाबाद बँकेचे ट्रान्सफर कुठे झालं? इंडियन बँकमध्ये झालं. तशा प्रकारचे ट्रान्सफर होणार आहे. तुमचा अकाउंट नंबर त्या ठिकाणी बदलत असतो. तुम्ही जो लोन घेतलेलं असतं, तुम्ही जे कर्ज घेतलं असणार आहे तुमचं, ते ट्रान्सफर होत असतं. अशा प्रकारची सूचना तुम्हाला येऊ शकते. पण त्याआधी तुमच्याकडे आता थोडा दिवस काळ बाकी आहे, थोडे दिवस बाकी आहे. या छोट्या सर्व ठिकाणी कोणत्या बँका आहेत, खाजगी बँका आहेत, तर त्या बँकांचं विलीकरण आता होणार. बँकेचे विलीकरण या ठिकाणी होण्याआधी शक्यता आहे. तर लक्षात ठेवा, आता कोणकोणत्या महाराष्ट्र ग्रामीण बँका, आता कोकण विदर्भ बँक यामध्ये खातं असेल तर ही प्रक्रिया या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने, रिझर्व्ह बँकेने सांगितले त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमाविरोधात काम केल्याबद्दल, ग्राहकांना कर्ज देण्यासह इतर नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल आता या बँकांना सुद्धा अनेक कर्ज देण्याबद्दल सुद्धा निर्बंध या ठिकाणी घालण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आले पाहायला मिळते. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एस बी एल सहकारी बँक लखनौ उत्तर प्रदेश आदर्श नगरी त्या ठिकाणी सहकारी बँक मर्यादित आता छत्रपती संभाजीनगरमधली सुद्धा काही बँका आहेत, कर्नाटकमधली सुद्धा शिमला सहकारी बँक आता याबद्दलचे सुद्धा काही नियम या ठिकाणी बदलण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी ओरकोंडा कोऑपरेटिव्ह बँक या ठिकाणी अनंतपूर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक या ठिकाणी सुद्धा, तसेच या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांचं खातं या ठिकाणी बँकेमध्ये आहे त्यांचं विलीकरण होणार आहे. सहकारी बँकेचं काही परंतु विलीकरण होणार आहे, बँक बंद होणार आहेत नाहीत, परंतु यांचे विलीकरण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला बँकेबद्दल महत्त्वाची माहिती या ठिकाणी. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.